DNA news Nashik, शोध सत्याचा.
स्वातंत्र्याला 78 वर्ष उलटली असली तरी मात्र नाशिक जिल्ह्यातील अनेक खेड्यापाड्यांवर राहणाऱ्या नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ येत असल्याचं दुर्दैवी वास्तव बघायला मिळतंय. अशीच वेळ नाशिक तालुक्यातील विल्होळी ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्या 21 आदिवासी कुटुंबांवर ओढावली आहे. पाण्यासाठी विल्होळी ग्रामपंचायतीमधील गरीब कष्टकरी आदिवासी बांधवांना रणरणत्या उन्हात पायपीट करावी लागतीये. हंडाभर पाण्यासाठी मेटाकुटीला आलेल्या याच आदिवासी बांधवांना सोबत घेऊन एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढण्यात आला. भगवान मधे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये रणरणत्या उन्हात शेकडो आदिवासी महिलांनी डोक्यावर हंडा आणि हातात तिरंगा घेऊन पंचायत समितीचा परिसर दणाणून सोडला होता. यावेळी गावामध्ये पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान जीव मुठीत घेऊन आदिवासी बांधवांना महामार्गावरून हंडाभर पाण्यासाठी ये जा करावी लागते. यामुळे या नागरिकांचा जीव देखील धोक्यात येतो. यामुळे ते राहत असलेल्या ठिकाणीच त्यांना नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी गट विकास अधिकाऱ्यांनी तातडीनं चौकशी करून उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन दिलं होतं. तर अवघ्या काही तासातच या ग्रामस्थांना पाण्यासाठी टँकर उपलब्ध करून देण्यात आला. मात्र दुसरीकडे हंडाभर पाण्यासाठी आजही खेड्यापाड्यातील नागरिकांना संघर्ष करावा लागत असेल तर यावर शासन प्रशासन यांनी गांभीर्यपूर्वक विचार करून ही समस्या कायमची सोडवण्याची गरज आता या निमित्तानं निर्माण झाली आहे.
म्हणजे जानेवारीपासून आम्ही सतत वेगवेगळ्या ठिकाणी पाणी टंचाई निर्माण झाली त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी आणि जलजीवनसारखी योजना आहे, इतकी चांगली योजना आहे, करोडो रुपये त्यासाठी केंद्रात दिले, जागतिक बँकेने देखील दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही गेले सतत संघर्ष करतो. परंतु हे गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे ते त्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि 2020ला एक शासन निर्णय आला की या योजना कशा राबवाव्या, याचं तर यांनी फार म्हणजे आपण त्या बट्ट्याबोळ केला आहे, त्या आदेशाला केराची टोपली दाखवली गेलेली आहे या प्रशासनाकडनं. आम्ही आज जे इथं आंदोलन जे करतोय ते विल्होळी या ठिकाणी गेले 21 कुटुंब आदिवासी कुटुंब राहतात आणि ते मजुरी करून भूमिहीन कुटुंब आहेत सर्व, ते मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. यांना पिण्यासाठी पाणी नाही. नाशिक मुंबई जो नॅशनल हायवे आहे तो हायवे त्यांना क्रॉस करून त्या साईडला जावं लागतं, त्यांना जावं लागतं आणि त्यांचा जीव धोक्यात घालून तिथे त्यांना एक हंडाभर पाणी आणावं लागतं. या ठिकाणी एका मुलीचा गेल्या 2 वर्षापूर्वी हंडाभर पाण्यासाठी जीव गेला होता. मी प्रशासनाला सांगितलं की त्यांना तिथे पाण्याची व्यवस्था करा, त्यांना नळाचं कनेक्शन द्या. आम्हाला तिथल्या ग्रामपंचायतीने सांगितलं, ग्रामसेवकांनी सांगितलं, BDO madam देखील आम्हाला ते सांगितलं की ते अतिक्रमण करून राहतात, त्यांना नळ कनेक्शन देता येणार नाही. असं शासनाच्या कुठल्या शासन निर्णयात आहे का की त्यांना अतिक्रमण केल्यामुळे त्यांना पाणी देता येणार नाही? तो शासन निर्णय आम्हाला दाखवावा, त्याच्या मागणीसाठी आम्ही आज आलो. जोपर्यंत आमच्या गावा आमच्या त्या पाड्यामध्ये पाण्याची व्यवस्था होत नाही, तिथं टँकर सुरू होत नाही किंवा तिथं कनेक्शन दिलं जात नाही, तोपर्यंत इथले एकही महिला एकही आंदोलक घरी जाणार नाही, अशी भूमिका आम्ही संघटनेच्या वतीने घेतलेली आहे.
एल्गार कष्टकरी संघटनेचे माध्यमातून आलो आहे. आम्हाला रोज रोजचं म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले आहे, तरी महिलांना आताही पाण्यासाठी रोज रोज 2 किलोमीटर पायी पायी जावं लागतं. ही परिस्थिती आता बदलायला पाहिजे आहे. जे अधिकारी असतात त्यांचं गरीबातल्या गरीब झोपडीकडे दुर्लक्ष असल्या कारणामुळे आता ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष देऊन जनतेचे प्रश्न पाण्यासंदर्भात मार्गी लावावा.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.